राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे विमान अपघातात अपघाती निधन झाल्यामुळे संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव येथे पठार भागातील सर्वपक्षीय नागरिकांच्या वतीने शनिवार दिनांक एकतीस जानेवारी रोजी सकाळी शोकसभा आयोजित करण्यात आली होती. या शोकसभेत दादांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे. सुरुवातीला प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. यावेळी उपस्थित पदाधिकारी व सामाजिक कार्यकर्त्यांनी अजितदादा पवार यांच्या सामाजिक, राजकीय आणि विकासात्मक कार्याचा आढावा घेत त्यांच्या आठवणींना उजाळा दिला. तर कार्यक्रमाच्या शेवटी दोन मिनिटांचे मौन पाळून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. पसायदानाने शोकसभेची सांगता करण्यात आली. यावेळी पठार भागातील विविध गावातील नागरिक, सर्व पक्षांचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, युवक, महिला व ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, घारगाव.
आज खरं तर ज्यांच्या कामावर, असण्यावर आणि नावावर आपल्या सर्वांना गर्व होता, असे आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या शोकसभेनिमित्त आपण सर्वजण इथं जमलेलो आहोत. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं आभार व्यक्त करतो का आपण वेळ काढून इथं आलात आणि दादांना खरं तर एक श्रद्धांजलीपर म्हणून आपण इथून उपस्थित आहोत. दादांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर आपलं पिंपळगाव खांड असू द्या, आपलं पोलीस स्टेशन असू द्या, वसतिगृह असू द्या, हे सर्वच कामांमध्ये दादांचा एक आपल्याला सहकार्य लाभलं म्हणून ही कामं आज तगायत आपल्या पठार भागामध्ये मोठ्या गटामध्ये खरं तर करता आली. त्याच्यामध्ये स्वर्गीय पिचड साहेब असतील यांचंही महत्त्वाचं योगदान राहिलं. त्याचप्रमाणे आत्ता मला मी मगाशी जे बोललो ना का आपल्याला त्यांच्या असण्यावर, नावावर आणि कामावर जो गर्व होता ना, त्याचं कारण असं आहे बोलण्याचं, एक आता गावामध्ये सभागृहाचं काम चालू आहे, साधारण त्याला बेचाळीस लाख रुपये पहिल्यांदा आले होते. नंतर आमचं थोडंसं प्लॅन चेंज झालं ग्रामस्थांच्या मागणीनुसार का आता सभामंडप थोडा मोठा करायचा आहे. नंतर पुन्हा आम्ही रिइस्टिमेट केलं तर त्याला साधारण बावन्न लाख रुपये लागत होते. कॉन्ट्रॅक्टदार म्हटलं आता हे अजून दहा लाख रुपये आणायचे कुठून? त्यांना मी एकाच भाषेत सांगितलं, तुम्ही काम चालू करा, पैसे आणण्याची जबाबदारी माझी, माझ्या भावाची, आमच्या गावाची जबाबदारी. हे कशामुळं तर अजित दादा आमच्या पाठीमागं होते, आपल्या सर्वांच्या पाठीमागं होते, ह्या महाराष्ट्राची जनतेच्या पाठीमागं होते का जिथे विकास कामं चालू आहेत ही कधी न बंद पडणारी कामं ही चालू राहतील म्हणून दादांचं योगदान खूप आपल्याला महत्त्वाचं होतं. आज आपण सर्वजण पोरके झालो का आपल्याला इथून पुढच्या याच्यामध्ये असा नेता पुन्हा होणार नाही का जो घारगावमध्ये जनार्दन आयरला सुद्धा ओळखत असेल, पाटलांना ओळखत असेल, काकांना ओळखत असेल, नानांना ओळखत असेल, असा नेता पुन्हा होणार नाही का ज्यांनी सर्वसामान्य सर्वसामान्यांची नाळ त्यांनी जोडलेली होती. तालुक्यापासून गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत ज्यांचे सगळ्यांसंग परिचय होता असा नेता पुन्हा होता नाही. आज सर्वजण उपस्थितांच्या वतीनं त्याचप्रमाणे सरपंच, उपसरपंच, माजी आजी सरपंच, चेअरमन यांच्या वतीनं दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
कर्ज नेतृत्व आणि प्रशासनावर जबाब असणारं नेतृत्व आज काळाच्या पडद्यात गेलेलं आहे. परंतु खऱ्या अर्थानं माझ्या सर्व मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता, परंतु दोन हजार आठ मध्ये बबनराव कोराडे आणि मी आम्ही दोघांनी दगडोजी चापे राष्ट्रवादीचे अध्यक्ष असताना राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला होता. गळ्यामध्ये हार घालता घालता दादा मला एवढंच म्हणायचे, कामं करा. अजूनही तो मला शब्द आठवतोय. आणि दादा यांची कामाची पावती ज्यावेळेला ऍक्सिडेंट झाला विमानाचा अपघात झाला त्यावेळेला एक इथं सोपवले जे कागदपत्र आहेत ही त्याची कागद कामाची पावती आहे. दादांची आपल्या मोळा खोऱ्यावर पठारभागावर सुद्धा आनंद आहे, कारण पिंपळगाव धरण जनक आणि त्या पिंपळगाव धरणाचे जनक असल्यामुळे आज मोळा बाराबाई झाली. त्याचा मोळा खोरे नव्हे तर संपूर्ण पठारभाग बागाच्या खाली आलेला आहे. अशा या कृत नेतृत्व सर्वसामान्यांना सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाणारं नेतृत्व आज काळाच्या पडद्यात गेलेलं आहे. काल या ठिकाणी सुभाष पाटील, शांताराम बापू, किशोर शेठ, नाना बोके सहज आम्ही ठरवलं की या ठिकाणी एका कर्तव्य नेतृत्वाला आपण आपल्या परिसराच्या वतीनं एक शोकसभा आयोजित करू. त्याप्रमाणे त्याचप्रमाणे लाला शेठ, शासनी चिरंजीव नितीन, आम्ही सर्व दिलीप शेठ आहेत, सर्वांनी ठरवलं की या ठिकाणी उद्या आपण दादांविषयी एक शोकसभा आयोजित करू. आपल्या पठार विभागाच्या वतीनं या कर्तव्य नेतृत्वाला संबोधित राहू आणि म्हणून या ठिकाणी आपण सर्व उपस्थित राहिलात. या अगोदर.
दादांच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर प्रदीर्घ असा अनुभवी नेता, चाळीस वर्ष ज्यांनी राजकारणाबरोबर खऱ्या अर्थानं समाजकार्य करत असताना तळागाळातील मायबाप जनतेचे अगदी शेवटच्या घटकापर्यंत असणारा शेतकरी वर्ग असेल, कामगार वर्ग असेल, या सर्वांच्या प्रश्नाची सोडवणूक करणारा हा नेता गेल्या तीन दिवसापूर्वी दादांचं दुर्दैवी असं अपघाती निधन झालं.
दादांनी जाताना देखील आपल्या कामाची पावती सोडून दादा आपल्यातून निघून गेलेले आहेत. अपघातस्थळी आपण मीडियाच्या माध्यमातून बघितलं असेल, दादा ज्या वेळेस विमान प्रवास करत होते त्यावेळी देखील दादांचे सर्व कागदपत्रांची चाचपणी करत होते, मायबाप जनतेच्या प्रश्नावर विचारमंथन करत होते. दादांनी जाताना देखील आपल्या पुढील पिढीसाठी एक आदर्श असा ठेवलेला आहे.
अजितदादा पवार हे सागरासारखं विशाल आणि हिमालयासारखं उतुंग असं व्यक्तिमत्व. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेमध्ये काम करत असताना त्यांच्याकडे आमचे एक नातेवाईक गावडे साहेब पी एस म्हणून काम करत होते. त्यामुळे अगदी पहिल्यापासून त्यांचा आणि माझा ऋणानुबंध. कर्मयोद्धाचा महामेरू, अनंत जनांचा आधारू, गुणवंत कीर्तिवंत व्यक्तिमत्व, शेतकऱ्यांचा दाता आणि गोरगरिबांचा नेता अशी ज्यांची बिरुदावली होती, अशा प्रकारचं अष्टपैलू व्यक्तिमत्व आपल्यातून गेलं.
नंतर तीन दिवसापूर्वी जे अपघाती निधन झाले आणि त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण सर्वजण एकत्र झालेले आहेत. मित्रांनो, हा माणूस पक्षविरहित असा माणूस होता, कारण यांनी कधी हा कोणत्या पक्षाचा आहे, तो कोणत्या पक्षाचा हे कधी बघितलं नाही. जो कामासाठी माणूस आला त्याचं काम करण्याचं काम या माणसाने आमच्या आयुष्यभर केलेलं आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रात आज जे दुःखाचं वातावरण, जे शोककळा पसरले त्याचं कारण ते आहे.
हळहळ करतो. प्रत्येक खेड्यापाड्यामध्ये या दादांच्या प्रती आदरभाव व्यक्त करण्यासाठी श्रद्धांजली वाहतो आणि त्याचंच निमित्त ठेवून आज आपल्या घारगाव पंचक्रोशीमध्ये सर्व गावांच्या वतीनं, सर्व पठार भागाच्या वतीनं आपण सुद्धा एक शोकसभा घेतलेली आहे. दादांच्या बाबतीत सर्वच वक्ते बोलणार आहेत. हेच माझ्या अगोदरही वक्त्यांनी मनोगत व्यक्त केलेलं आहे. परंतु आपल्या पठार भागाचा आणि विशेष करून अकोला मतदारसंघाचा जो काही कायापालट पाहतोय तो त्यामध्ये खऱ्या अर्थानं आदरणीय अजितदादांचा खूप मोठा वाटा आहे.
गेल्या तीन दिवसापूर्वी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे यांचं अपघाती निधन झालं आणि त्यांना अखेरची श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. अजितदादांबद्दल सांगायचं झालं तर ते त्यांच्या कामातून कायम अमर आहेत.
आपल्या सर्वांना कल्पना आहे की अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांचा विमान दुर्घटनेमध्ये अपघाती निधन झालं. मी सर्व उपस्थितांच्या वतीनं आणि माझ्या ग्रामपंचायत खंदरमाळच्या वतीनं प्रथमतः दादांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो.
गमावल्यामुळं नेतृत्वाची मोठी पोकळी तयार झालेली आहे, जी कधी न भरून होण्यासारखं महाराष्ट्राचं आणि आपल्या आम जनतेचं नुकसान झालेलं आहे. दादांचा अधिकार मोठा होता आणि प्रशासनाचा मोठं अंकुश होता आणि कोणत्याही काम ते नेटाने धडधडाने करायचं. त्यांचा एक स्वभाव होता, स्पष्ट वक्तेपणा होता. एखादं काम होणार असेल तर हो म्हणायचं, नाही होणार असेल तर स्पष्ट नाही म्हणायचं. तो माणूस किती लहान असो मोठा असो, स्पष्ट वक्तेपणा त्यांच्या स्वभावात होता. त्यामुळं त्यांचं हे लाडकं नेतृत्व आपण गमावल्यामुळं महाराष्ट्राचे मोठं नुकसान झालं आहे. मी आपल्या परिसराच्या वतीनं, ग्रामस्थाच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली.
काळा दिवस म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि अठ्ठावीस तारखेला विमान अपघातामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचं त्या ठिकाणी निधन झालं. खरं तर महाराष्ट्रातील प्रत्येक माणूस हळहळला, भले तो त्यांचा समर्थक असेल, विरोधक असेल, परंतु प्रत्येक माणूस तळागाळापासून हादरला. त्याचं कारण असं आहे की अजितदादांची जी काम करण्याची पद्धती होती ती इतर नेत्यांपेक्षा अतिशय वेगळी होती.
राज्याचे सर्वांचे म्हणजे फार विरोधकांपासून सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा यांचं अपघाती निधन झालं. खरोखर आपल्या महाराष्ट्राचं एक दुर्दैव आहे की जी माणसं कामाची असतात त्यांना असंच दुर्दैवी मृत्यू आला. खरोखर अजितदादांबद्दल जर बोलायचं जर झालं तर विरोधक सुद्धा त्यांच्या पुढे नतमस्तक होतील आणि नतमस्तक झालेले आहेत. आणि दादांवर ज्या ज्या वेळेस टीका व्हायची, पण मला एक वाटतं की जो माणूस काम करतो तोच माणूस चुकत असतो. दादांवर सुद्धा दादांचे काही सहकारी मंत्री सुद्धा होते, त्यांच्यावर सुद्धा खूप अशा टीका झाल्या, परंतु एकही आरोप सिद्ध झाला नाही. दादांचं काम आताच माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सर्वांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की आपली मुळा बारामाही केली. आपल्या सर्वांचं आवडतं नेतृत्व, तमाम महाराष्ट्राचं
प्रतिनिधित्व करणारे आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा यांना जाऊन आज तीन दिवस झाले आणि या दुःखद प्रसंगी आपल्याही काहीतरी सिंहाचा वाटा म्हणून कृतज्ञ व्यक्त करण्यासाठी आज आपण या ठिकाणी ही शोकसभा आयोजित केलेली आहे. सगळ्यांनी सांगितलं दादांच्या कामाबद्दल आणि हे तितकंच खरं. सुभाष पाटील यांना आम्ही ज्या ज्या वेळेला पिचड साहेबांकडे जायचो, पिचड साहेब सुद्धा दादांचंच नाव घ्यायचे. आणि आंबीत धरण नाना शेठ म्हणले दोन चार वर्षापूर्वी नाही तर त्याला पंचवीस वर्ष झाले. पिचड साहेबांनी मुळामध्ये बांधली पण पाणी किती वर लाखोने व्हायला लागलं. आणि मग साहेबांनी अजितदादांना सांगितलं. त्याचप्रमाणे कोणतरी म्हणलं, मला वाटतं डोले साहेब, तर दादा टेंडरची वाट पाहत नव्हती. आणि हे वस्तुस्थिती मला वाटतं काहीतरी दहा दहा पंधरा कोटी पिंपळगाव खांडला खर्च झाल्यानंतर मंजुरी दिली. हे हे अजितदादांनीच साहेबांना सांगितलं, मग ते साहेबांनी केलं. त्याचं कारण पिचड साहेबांना खात्री होती की एकदा अजितदादांनी शब्द दिला का तो बदली होणार नाही. असं हे कामाचं नेतृत्व होतं.
जनाभाऊचं त्यांचं अतिशय घनिष्ठ संबंध झाले आणि त्याचा फायदा खऱ्या अर्थानं आपल्या या भागाला झाला. कारण दादांना शब्द टाकला तर कोणतंही काम झाल्याशिवाय म्हणजे राहिलं नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आपल्या भागाचा जो विकास दिसतोय त्याच्यामध्ये दादांचा सिंहाचा वाटा आहे. आम्ही कोणत्याही पक्षात असू पण कामाचा माणूस म्हणून दादाचं या महाराष्ट्रामध्ये नाव झालेलं आहे.
आपल्या महाराष्ट्राचे पाच वेळा ज्यांनी उपमुख्यमंत्रीपद सांभाळलं, अजितदादाचा कामाचं म्हणजे त्यांना दादाच म्हणायचं. दादा दादा म्हटलं का कामात काम त्यांनी या महाराष्ट्रात भरपूर केलं. आज आपलं तसं पाहिलं तर निळवंडे धरण निळवंडे धरणाला खऱ्या अर्थाने निधी दादाने दिला.
पठार भागाचे ग्रामस्थ, अजितदादा पवार खऱ्या अर्थाने एक ग्रामीण भागाचा कणा आणि कामाची माहिती असणारा नेता, यांनी खरोखरच यांच्या माध्यमातून खरं वास्तविक हे पिंपळगाव खांड म्हणजे पिचड साहेबांच्या प्रयत्नांनी आणि अजितदादांनी त्याला आशीर्वाद दिल्यानंतर ते पिंपळगाव खांड तयार झालं. परंतु या ठिकाणी सांगितलं पाहिजे तर चांगला माणूस हा जास्त दिवस जात नाही, कारण या सारख्या देशमुख सारखा माणूस सुद्धा नाही टिकू शकला. आणि ह्या अजितदादाची पोकळी ही तुम्हाला सांगतो, आता आपल्याला कळलं शेतकऱ्यांना, ही सर्व शेतकऱ्यांची नाळ खरं असतं अजितदादांना माहीत होती. काय शेतकऱ्यांच्या अडचणी ह्या अजितदादांना माहीत होत्या आणि त्यामुळे अजितदादा हा आपल्या पठार भागाचा नाही तर संपूर्ण महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचा नेता होता.
संपूर्ण महाराष्ट्र हळहळलाय. अशा या महाराष्ट्राच्या भूमीतल्या या थोर नेत्याला आदरांजली अर्पित करण्यासाठी आपण सर्वजण पठार भागाच्या वतीने या ठिकाणी जमलो. या ठिकाणी दादांबद्दल सांगायचं झालं तर आपली मुळा नदी बारामाही करण्याचा त्यांनी जो प्रयत्न केला तर त्याला खऱ्या अर्थाने मी असं म्हणेल की जे पिंपळगाव खानचं धरण झालंय ते अजितदादामुळेच झालंय.
माझ्यासारख्या एका सामान्य घरात जन्मलेल्या कार्यकर्त्याला दादाचा सहवास माझ्या आयुष्यामध्ये एक तीन चार वेळा लाभला, पण त्या सहवासाने माझ्या जीवनाला एक वेगळीच कलाटणी दिली. त्यातला एक प्रसंग असा की जुन्नरला न्यायालयाच्या उद्घाटनासाठी दादा उपस्थित होते. त्या दरम्यान लाला शेठ, संदीप अण्णा नायकवाडी असतील, इतर असे सर्व माझ्याबरोबर माझ्या प्रेमाचे व्यक्ती होते. त्यावेळी पुणे ग्रामीणचे एस पी संदीपजी गिल साहेब आणि कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरच्या प्रांगणामध्ये त्या ऑफिसला दादा तिथे थांबलेले होते आणि अतिशय कडक बंदोबस्त असताना देखील संदीप गिल साहेबांना खाली पाठवून दादांनी सांगितलं की घारगावचा तो कोकाटे आलाय, त्याला वरती घेऊन या. ही गोष्ट माझ्यासाठी सांगतो तुम्हा सर्वांना खूप अभिमानाची होती. माझ्या कुटुंबाला कोणताही वार राजकीय पार्श्वभूमी नसताना देखील दादांनी माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला एक नावाने सांगून एस पी साहेबांना सांगून त्याला वरती बोलून आणा, ही गोष्ट माझ्यासाठी एक उर भरून आणणारी होती. आणि त्यावेळेस मी दादांना तिथं अधोरेखित केलेलं आहे, दादा मी एक सामान्य घरातला आणि तुम्ही माझं एक नाव घेऊन डायरेक्ट साहेबांना सांगितलं त्याला वरती घेऊन या, याला मी काय समजावं? दादा म्हणले, हे बघ, माणूस हा सामान्य कधीच नसतो, तुमच्यात एक इच्छाशक्ती पाहिजे की मला काहीतरी करायचंय, तो माणूस मोठा होतो, त्यामुळे तू स्वतःला कधीच कमी समजू नको. अशा अनेक आठवणींना दादा उजाळा.
मध्यंतरी आपला जना आजारी होता. कपिल पवारच्या माध्यमातून अजितदादाचा आणि जनाचे चांगले वैयक्तिक संबंध आहेत आणि होते. जना आजारी असताना दवाखान्यामध्ये चांगल्या हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट करण्यासाठी त्यांनी खास बाब म्हणून संबंधित डॉक्टरांशी कॉन्टॅक्ट करून त्याला मदत करण्याचं काम केलं. आजही जना हा त्यांच्याबरोबर काम करत होता. आजही मला वाटतं अंत्यविधी झाल्याच्या नंतर तो त्यांच्या पार्टी ऑफिसला जाऊन पक्षाचं काम करतोय.
आणि मला खरं म्हणजे सार्थ अभिमान होता. मी जनाला म्हणत होतो की जना तू आता येड्याने काय करू नको, दादा बरोबरच राहील की भविष्यामध्ये तुझं काहीतरी उज्ज्वल भविष्य अजित दादाच करू शकतात, दुसरं कोणीच करणार नाही. परंतु दुर्दैव असं अजितदादा गेले. परंतु निश्चितपणे मला पण आशा आहे अजून की जनाला निश्चितपणे न्याय मिळेल. आपल्या भागाच्या वतीनं, पठार भागाच्या वतीनं, पंचक्रोशीच्या वतीनं मी दादांना भावपूर्ण.